याच्यासाठी कायदा काढावा खास, जनतेचं करा रक्षण, जनतेला रक्षावा खास.
झालेली आणि म्हणून त्याचा हल्ला समाज केला, त्याचा हल्ला समाज केला. या गरिबाने करावा काही, या गरिबाने करावा काही. शरददादांच्या उपोषणात मार्ग काढावा काही.
येते, सेंड होते. नंबर सेव्ह करा आमचा गरीब. अक्षय कुठे? सागर जगताप.
आपण काय नेते बिते नाही, पण म्हणलं जागा आहे तर ये म्हणलं पुढं. मेंढर आली काय? लावू का गाडी?
तिकडं टाक. नाही झालं. टाक पुढं.
थांबा ना.
लोकशाहीची व्याख्या अशी करावी लागेल, शासकीय अधिकारी आणि राज्यकर्ते यांना वाटेल अशी राज्यप्रणाली चालवणं घालावं लागेल. आम्ही ऐकली आणि 25 वर्षापासून तिथे बिबटे आहेत तालुक्यामध्ये. हे करणार काय? लोक जागरण करणार वगैरे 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 सांगतायत, पण गेलेली माणसं, गेलेली जनावरं, भयभीत झालेला समाज, मला वाटतं की आज हे अधिकारी जे माणसं आहेत त्या माणसापेक्षा ही मेंढरं जी आलेली आहे ती मेंढरं शहाणी असं मला वाटतं. त्यांना सुद्धा स्वतःच्या जीवाची काळजी वाटायला लागलेली आहे. म्हणून मी एक स्फुट लिहिलं होतं की हे जे अधिकारी आहेत वन संरक्षण खात्यामधले जे अधिकारी आहेत यांना एकदा गावामध्ये दोन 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 दिवस त्यांना थांबायला सांगा.
थांबू घेतलंय का इथं? हा, घेतलं.
नेमका त्यांनी नस पकडलेली आहे गोरगरिबांसाठी संरक्षणासाठी, आपण सर्वजण त्यांना पाठिंबा देण्यासाठी आलेलो आहोत. परंतु खऱ्या अर्थाने शासनाला जर जाग आणायची असेल बंधूंनो, विशेष करून धनगर समाजाने, मी अशी अपेक्षा व्यक्त करतो की आपण जेवढे तालुक्यामध्ये जेवढे वाडे आहेत, वाडे वाडे एक दिवस ठरवा आणि सगळ्यांनी सगळी जनावरं घेऊन या ठिकाणी आळेफाट्यावर यायची. यासाठी की हा घाट, हा रोड आणि हा रोड कमीत कमी 12 तास आपण या ठिकाणी थांबवला पाहिजे. कोणता वार सांगा बरं तुम्ही, ठरवू आपण. त्याशिवाय या शासनाला या गोरगरिबांची, या मेंढरांची, जनावरांची, माणसांच्या जीवाची किंमत कळणार नाही. दादा, तुम्ही घेतलेला हा विषय आम्ही सर्वजण तुमच्या पाठीशी आहोत.
तुमच्या या उपक्रमाला किंबहुना बिबट्यांपासून संरक्षण करण्यासाठी जी उपाययोजना करायची आहे, जी आपली मागणी आहे, त्या मागण्या पूर्ण होईपर्यंत आम्ही सर्व तुमच्या बरोबर आहोत. आम्ही सगळे थांबणार. मी या निमित्तानं तुम्हाला पुन्हा एकदा धन्यवाद देतो आणि या ठिकाणी थांबतो. हॅलो, आम्ही येडगावकर या ठिकाणी जवळजवळ 40-42 माणसं आलो. सरपंच मॅडम या ठिकाणी आलेले आहेत. ते आपला पाठिंबा या दादांना या निमित्तानं निवेदन सादर करतात.
आज या आळा फाट्या गावाचा.